न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Maharashtra राज्य अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या माध्यमातून समाजभूषण पुरस्काराचे वितरण shrirampur येथील लोयला दिव्यवाणी नॉर्दर्न ब्रँच या ठिकाणी करण्यात आलं आहे. सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या मुहूर्तावर समाजकार्य करणारे माजी शिक्षण समितीचे सभापती कोपरगावचे माजी नगरसेवक विनोद राक्षे यांना समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलाय. या प्रसंगी दरवर्षीप्रमाणे शिवजयंतीचे औचित्य साधून विनोद राक्षे यांना ट्रॉफी, शाल, श्रीफळ आणि बुके देऊन रेव्हरंड फादर अनिल चक्रनारायण, माजी नगरसेवक दीपक चव्हाण, दीपक कदम, पास्टर राजेश कर्डक, पास्टर अण्णा अमोली, पास्टर प्रवीण शिंदे यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विनोद राक्षे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना अनेक दिव्यांग अंध कुटुंबियांना केलेल्या मदतीची माहिती दिली. एवढेच नव्हे तर अंध कुटुंबियांना घराचे पत्रे फक्त तीन दिवसात मिळवून दिल्याची आठवण देखील त्यांनी यावेळी करून दिली. तसेच प्रकाश निकाळे सर यांनी महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेने केलेल्या कार्याचा अहवाल सादर केला. तर संतोष कोळगे टेलर यांनी कविता सादर करून शिवाजी महाराजांचा इतिहास प्रकट केला. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष Anil Bhosale, reverend father Anil Chakranarayan, pastor Rajesh Kardak यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी केंद्र प्रमुख उत्तम शेलार सर, ख्रिस्ती समाजाचा बुलंद आवाज नॅशनल काउन्सिलचे प्रवीण राजे शिंदे, अविनाश काळे, अजित कुमार सुडगे, राजू साळवे, प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब तोरणे, विशाल पंडित, पास्टर दीपक शेळके, प्रमोद संसारे, नितीन जाधव, संतोष गायकवाड, निशिकांत पंडित, विलास पठारे, राजू भोसले, मुख्याध्यापक उबाळे सर, श्रीमती वर्षा साळवे, सुनील संसारे, चंद्रकांत येवले, डॉक्टर संजय दुशिंग, अशोक बारशी, संजय साळवे सर, संतोष कोळगे मामा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अध्यक्षांची निवड निशिकांत पंडित यांनी केली, तर प्राध्यापक भाऊसाहेब तोरणे यांनी सूत्रसंचालन केले. तर आभार जिल्हाध्यक्ष दीपक कदम यांनी मानले. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.